नमस्कार मंडळी, आता आपण आहोत आमदार केसरी पर्व दुसरे बिरदवडी घाटामध्ये आणि आत्ता सेमी फायनल आणि फायनलचा थरार झालेला. सेमी फायनलला जवळपास 52 बाऱ्या घेतलेल्या. त्याच्यानंतर मेगा फायनलला 30 बाऱ्यांचं एक लिमिट ठेवलेलं त्यांनी आणि ज्या अर्थानं सेमी फायनल आणि फायनलचा थरार पाहायला भेटलेला आहे. रेकॉर्ड ब्रेक बाऱ्या झाल्या सगळ्या. शेवटी बारी होती निलेशदादा बैलगाडा संघटना श्रीगोंदा आणि भरत शिवले यांचा पक्ष आणि जलवा ही बारी अतिशय सुंदर बारी झालेली फायनलला आणि आज थारचे मानकरी ठरलेले. तर थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे, या व्हिडिओद्वारे पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. दादा नमस्कार.
नमस्कार,
आता सर्वप्रथम तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
निलेश दादा काळे बैलगाडा संघटना, शिवले बैलगाडा संघटना आणि आज खऱ्या अर्थानं आमदार केसरी पर्व दुसरं थारचे मानकरी ठरलेले. 3 दिवसामध्ये रेकॉर्ड ब्रेक बारीचा किताब मिळवलेला आहे आज फायनल सेमी फायनलला. तर 3 दिवसामध्ये नियोजन कशा पद्धतीने तुमचं जुळलं होतं आणि पक्षा आणि जलवा बॅनर पडलेले नव्हते, डायरेक्ट धप्पा पडलेला पहिल्या दिवशी.
हा आहे ना, नियोजन एकदम गपचित होतं, तुम्हाला खरं सांगतो.
तर नियोजन कसं होतं एक सांगा.
लोक म्हणले तुटली तुटली सावड, यांचं काही टिकलं नाही, याच्या नावावर त्याच्या नावावर पण काही नव्हतं.
आम्ही बॅनर पण दुसरं टाकलं होतं.
<laughs> दोन्ही मालक आतून फोन करायचे, करून द्या कोणाला किती गुदगुल्या करायच्यात, पण अजिबात हे हसत नव्हते, गप्प बसून आज सगळं पाहत होते.
हा
पण शेवट डायरेक्ट धप्पा दिल्या का सगळे म्हणले अर वेगळं झालं काहीतरी.
धप्पा दिला. हे काय झालं?
आणि सेमीफायनलचा थरार सकाळी खूप आतमध्ये बाहेर येत होत्या, तर काय सांगसान त्याबद्दल?
बाऱ्या सगळ्याच चांगल्या टॉपच्या झाल्या, एकदम मस्त बैल पाळले, एकदम दाबाचा घात होता. थार म्हणल्या मोठं बक्षीस, सुट्टीचा दिवस, इतकं पब्लिक होतं ना, कडं काठाने आका घाट जाम भरला होता. फायनल तर कडनी पब्लिक बसलं, कांड्यांना झाला सगळ्यांना थोडा थोडी अडचण झाली, पण बैलांनी जुकाटांनी चांगले कांडे ढकलून बाऱ्या केल्या चांगल्या, 30 40 45 अशा, 32 22 अशा चांगल्या बाऱ्या झाल्या.
आणि आता चालू सीझनला पहिलंच थारचं गिफ्ट भेटलेलं आहे, तर त्याबद्दल काय सांगता?
इतका आनंद तुम्हाला सांगतो, आम्हाला गगनात मावाना एवढा आनंद झालाय. एकदम मस्त वाटलं, बैलांनी एकदम चांगला परिसर दिला, एकदम मस्त बारी झाली. पण तिन्ही दिवस तिन्ही बाऱ्या सगळ्यांना टाकून झाल्या, तिन्ही फेरी.
आणि एक 5 मिनिटाचा टायमर लावलेला होता त्यांनी, तर जुपणीचं नियोजन कशा पद्धतीने होतं तुमचं सगळं?
ते टायमरमुळे बाऱ्या पटापटा, ते टायमरचं नियोजन एकदम संयोजकांनी मस्त केलं ते. कारण का लोक पटापटा जो नाही तसं 10 वेळा काढ आणि मागं काढ आणि मागं, याच्यातच मोकार वेळ जायचा आणि बाकीचे गरीब गाड्यावाल्यांना संध्याकाळ अंधारात बैल आपले दामटावं लागायची. मग त्यामुळे या टायमरमुळे मोकार टाईम वाचलेला आहे. हे असं नियोजन एकदम मस्त केलं यांना संयोजकांनी.
आणि पर्व पहिले आणि पर्व दुसरे यामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
दुसऱ्या पर्वा इतका आनंद कधीच नाही झाला आणि एवढं पब्लिक, बक्षीस मोठं होतं थार, त्यामुळं ज्या चर्चेत राहीन पर्व दुसरे.
शिवल्यांचा पक्षा काय सांगता त्याबद्दल?
एक नंबर बैल आहे, शिस्तीचा अंगावर घेऊन पळणारा बैल आहे, स्पीड पण त्याचा नाद नाही करायचा स्पीडचा.
आता जलवाची खरेदी कुठनं झाली एकदा सांगा.
संभाजीनगर.
ज्यावेळेस आपल्या संघटनेमध्ये आला त्यानंतर लगोपाठ त्यांनी किताब मिळवीत गेलेला आहे.
लगोपाठ आल्यापासून त्याने कुठं असं आम्हाला मान खाली करायची वेळ नाही आणली. प्रत्येक शिफ्टची जत्रा होती याला निमगाव दावडीला, फक्त तिथं कांड्यामुळे थोडी अडचण आली, नाही तर तिथं हे सगळे म्हणले हाच एक नंबर आहे. इतका परफेक्टच त्याचा कार्यक्रम असतोय.
आज कांड कोणाचं होतं?
कांड दोघांचा एक एक होता, दादाचा आमचा एक आणि भरत शेठचा एक,
काय नाव होतं बघा? बैलांची नाव काय काय होते?
हरण्या आणि नाग्या.
यात्रेचं नियोजन कशा पद्धतीने वाटलं ते सांगा.
यात्रेचं नियोजन एकदम मस्त झालं. फक्त हे टायमर हे यांनी हे आणलं इथं मुद्दा हे एकदम व्यवस्थित वाटला. म्हणजे गाडी पटापटा शेवटच्या गाड्यावाल्याला संधी भेटन अंधार पडायच्यात.
आज ज्यावेळेस बारी झाली फायनलची, सगळ्यात शेवटी बारी होती आपली नाही का, आणि बारी झाल्यानंतर जो पब्लिक आज पाहायला भेटलाय काय सांग सांग.
पब्लिक आलोट पब्लिक असं आका घाट जलवा मागं आणि पक्षा मागं पळत होता. मग ते बघून आम्हाला इतका आनंद झाला, म्हणजे नाही का एकदम खुश झालो आम्ही.
संघटनेचं नियोजन सगळं कोण करतं?
सगळं विशाल बाबू तात्या, स्वप्नील, मी, पप्पू शेट वाखारे, बरेच जण आपले करतात सगळे.
जो मित्र परिवार जमा होतो त्याबद्दल काय सांग. भरपूर मित्र परिवार जमा होतो आणि तो पण लांब लांब.
सगळे
सकाळी किती वाजता निघाले होते तुम्ही?
सकाळी आम्ही का 6:30ला बैल भरून दिल्यात आणि 7ला सगळे बाकीच्या बैलांचं काम बीम उरकून आम्ही 7ला आम्ही निघलो. इथं आम्हाला लागतो तास 1.5 तास लागतो जवळजवळ इथे यायला, ट्रॅफिक बिफिक. मग इथं येऊन बैलांना अर्धा तास आराम पाहिजे. लांबून बैल आमचा सगळ्यात लांबचा प्रवासी, लांबून आले का बैल जरा अशी नाही का प्रवासात जरा असे हे जाते थरथर कापात्यात. मग अर्धा तास थांबवले ना टेबल होतो बैल, मग अर्ध्या तासाने आपला झोपला तरी काही नाही.
आता किती किलोमीटर होतं अंतर आपलं?
आम्हाला इथून काटा 70, 80, 90 किलोमीटर आहे. हा 90 भरून.
80-90 किलोमीटर. बैल आल्यानंतर किती वेळ आराम घेतो मग?
अर्धा तास आरामच पाहिजे बैलाला, नाही तर बैलाला चक्कर येते एवढ्या लांबून यायचं वाऱ्याचं टेम्पू सकाळच्या बारीत, पोटात काही नसतंय. मग तिथं आराम बिराम इथं पाणी बिनी पाजलं ना मग जरा टेबल होतो बैल.
पहिल्या फेरीला घाटातनं वरती उड्या मारीत आलेले रेकॉर्ड ब्रेक 10-76 बारी.
हा 10-76 डायरेक्ट घाटाचा, म्हणजे सेमी फायनलला 10-76. पहिल्या फेऱ्याला 11-18 झाली, दुसऱ्या फेऱ्याला 10-76 झाली. इतका आनंद झाला ना, बरं गगनात मामाला आम्हाला आनंद. आम्ही डायरेक्ट निशाणापर्यंत उड्या आणत गेलो. आता तर डायरेक्ट इथपर्यंत मुलाखतपर्यंत उड्या आणत आलो आम्ही नाचत.
शेवटच्या क्षणाला आपली बारी, शेवटच्या
आनंद होतो म्हणजे प्रत्येक गाड्या मालकाला होतो. आम्हाला जसं नाही कोणचा बैल पळाला ना, प्रत्येकाला असं वाटतं काय करावं काय नाही, तसाच सगळ्यांना आनंद होतो. बैल सगळ्यांचे पळात्यात.
ज्यावेळेस शेवटला आपली बारी होती, बाऱ्या खूप चांगल्या झालेल्या सगळ्यात आणि थोड्याशा लांब जात होत्या ना का 11 मिलीच्या वरती, तर काय एक मनात भीती वाटत होती का?
हा भीती आम्हाला तर अजिबात भीती नव्हती. विश्वास होता बैलावर का जुकाटे का फक्त कांड टिकलं ना 10चाच आकडा आम्ही म्हणणार म्हणलो होतं. आणि 10 दाखवला असता कांडा आम्हाला जरा जास्त लागले पब्लिकमुळे. पब्लिक डायरेक्ट वकांडे बड कांड्याच्या वर उभं राहिलं, जसं गाडा पुढं जायचं पब्लिक चकळत होतं मागून. मग तसं बैल जरा कांड्याची जरा पुढं त्यांना काम पुढचं मेन असतंय ना, मागून यांच्या मागं जुकाटाला पळावं लागते. मग त्यांच्यावर जरा जास्त दाब आल्यामुळे थोडं कांडा आमचं लागलं, नाही तर मग परत 10चाच आकडा होता.
आज निलेश दादा काळे काय सांगसान त्यांच्याबद्दल?
एकदम आनंद झाला.
आज बैलगाडा क्षेत्रातील एक संयमी व्यक्ती आहे.
दादाचा नादच नाही करायचा निलेश दादाचा. एक नंबर संयमी आहे, त्या परिस्थितीत राहणारा. त्याला असं लई हे नाही जमत, हा हा असं म्हणजे नाही का मोठे मना नको.
चालतंय, धन्यवाद.
ओके, धन्यवाद आम्हाला आणि तुम्हाला पण शुभेच्छा. येत जा.
हो नमस्कार.
नमस्कार.
पहिलं नाव सांगा आपलं.
सौरभ मोरे.
आज आमदार केसरी पर्व दुसरे, जलवा आणि पक्षाची बारी. पहिल्या दिवशी घाटाचा राजा, सेमीफायनलला सगळ्यात आतमधून आलेली बारी, त्यानंतर ना आता फायनलला एक नंबर थारचे मानकरी आज. तर नियोजन कशा पद्धतीने होतं थोडक्यात सांगा आम्हाला.
नियोजन भरत शेठ शिवले यांनी केलेलं होतं आणि सगळ्यांच्या विचारांनी एकमत नियोजन झालं होतं.
पहिली बारी कशी झालती घाटाचा राजा ज्यावेळेस झालती पहिला दिवस?
पहिली वारी 11-18 झाली होती घाटाचा राजा, 3 दिवसात सर्वात आतून होती.
ते घाट जरा थोडा लांब होता नाही का, तर कसं होतं नियोजन म्हणजे कांड्यावरती कोण कोण होती बैल ती सांगत होता?
कांड्यावरती शिवा आणि हरण्या,
आणि जुकाटाला उजवा खांदी कोणता होता?
पक्षा आणि जलवा.
जलवा. तर जुपणीचं नियोजन कशा पद्धतीने होतं? असं सेमी फायनल आणि फायनलला टायमर लावलेला होता, एक 5 मिनिटाचा टायमिंग दिलता. तर जुपणीचं नियोजन कसं होतं? 5 मिनिटामध्ये बारी झुपायची होती.
आमची झोपणी लगेच होती, बैल काय त्रास देत नाही झोपा.
आमची सेमीला पण टायमिंगमध्ये झाली आणि फायनलला पण टायमिंगमध्ये झोपणी झाली.
पाहुणे नमस्कार, नाव सांगा पहिलं.
नमस्कार, मी सागर पाचपुते.
आज भरत शेठ शिवले बैलगाडा संघटना आणि निलेश दादा काळे बैलगाडा संघटना जलवानी पक्षाची जी बारी झाली, आज पब्लिक बघितलं घाटामध्ये तर रेकॉर्ड ब्रेक पब्लिक होतं. शेवटची बारी होती, पब्लिक असंख्य अशी पब्लिक ज्यावेळेस बारी झाल्यानंतर ना वरती आलेली, तर काय सांगसान त्याबद्दल?
काय नाही, स्वप्नपूर्ती होती, बैलांनी आज स्वप्न पूर्ण केले, एवढंच आनंद आहे.
आता जलवा आणि पक्ष हे जुकाट कधीपासून पळते?
4-5 घाट झाले पळते एकत्र.
पहिल्या घाटामध्ये कुठं बारी केली ती?
पहिल्या घाटात एक तिथं आठवत नाही मला, वडगाव काशीला.
वडगाव काशी. तर आजचं नियोजन कसं काय होतं ते एकदा सांगा ना तुम्ही.
आमचं नियोजन हेच सौरभ मुरे असतील, निलेशदादा काळे असेल, भरत शेठ शिवले यांच्या नियोजनात बैल पळाते.
आज बैलगाडा क्षेत्रातील मैत्री काय सांगसान त्याबद्दल? कारण मित्रपरिवार आज बघितला ना, असंख्य लोक ज्यावेळेस आलते ना पक्ष आणि जलवा त्यांच्या मागं नाचतच आले होते.
हा, मित्रपरिवार फॅन फ्लावर्स भरायचे बैलाचे, पण मित्रमंडळीशिवाय काही नाही. मित्रमंडळी जपली पाहिजे या बैलगाडा क्षेत्रात.
आता पक्षाची खरेदी कुठं झाली बरं?
पक्ष ते खरेदी आमच्याच मरकळ गावातला अजय लोखंडे घेतला होता,
आदतमध्ये घेतला होता.
आदतमध्ये घेतला होता बच्चा.
आता कसं आहे दाताला?
दाताला दुसरा आहे आता.
दुसरा आहे. आणि बैलाची जात कोणती आहे ती?
बैलाची प्युअर खिल्लार आहे बैल.
त्याचा घरचा स्वभाव कसा आहे?
शांत आहे एकदम.
इकडं मैदानात आल्यावर
मैदानात शांत, घरी शांत.
झोपायला कसं आहे?
झोपायला एक माणसाने झोपायला.
एकच माणसाने. नियोजन कर कर करतं घरचं सगळं
नियोजन सोन्याभाऊ शिवले, बरंच बंधू आहे छोटे, ते नियोजन पाहतात घरचे.
आता भरपूर दावणीला बैल आहे असेल त्यांच्या, तरी किती बैल आहे?
हा, 3 वासरे, 2 मोठाले बैल आहे, बादशाह आहे, पक्ष आहे.
3. आज भरपूर जणांचे अधिक पण कमेंट येऊन गेलेल्या होत्या की मुलाखत घ्या भरतशेठ शिवले बैलगाडा संघटनेची, आणि आज लय दिवसातनं एक चान्स भेटलेला, ते पण मोठ्या मैदानामध्ये घाटावरती आज थारचा एक किताब मिळवलेला आहे आणि इथं आपण त्यांची एक मुलाखत घेतलेली आहे. तर दादा धन्यवाद, तुम्हाला शुभेच्छा इथून पुढील वाटचालीसाठी.
धन्यवाद.